तर आज आहे आमच्या ट्रिपचा तिसरा दिवस. आज आम्ही काल तर आम्ही जाऊन बघून आलो Niagara Falls, पण आज आम्ही ॲक्च्युअलमध्ये बोट राईड घेण्यासाठी जाणार आहोत. तर आता मी सकाळीच उठली, सहा वा सॉरी साडेसहाला उठले. त्याच्यानंतर अनिकाची मेन म्हणजे मला खिचडी बनवायची होती, तिची खिचडी बनवली. रात्री बारा वाजता आम्ही एक इंडियन इंडियन स्टोअर नाही, एक दुसरा स्टोअर होता, तिथे जाऊन आम्ही मिरची घेऊन आलो आणि आम्ही आता तिची खिचडी बनवली. तिची बघा ग्राइंड करून तिथे ठेवली आहे थंड होण्यासाठी. आम्हाला पोहे बनवले आणि चहा बनवली. तर आता आम्ही पोहे आणि चहा घेतो, माहिती नाही कसे झाले आहेत ते, पण आता पोहे आणि चहा खातो आणि त्याच्यानंतर मग मुलांना उठवतो. तर झालं आमचा ब्रेकफास्ट वगैरे सगळ्यांचा, मुलांनाही भरवून झालं, सगळ्यांच्या आंघोळ वगैरे जाऊन आम्ही रेडी झालेलो आहोत. आज आम्ही चालणार जाणार आहोत Niagaraच्या एकदम म्हणजे बोट राईडसाठी. तर एक तसेच छानपैकी Niagaraच्याच कलरचे वॉटरचे कपडे घातलेले आहेत. मी छान असा ब्ल्यू कलरचा ड्रेस घातलेला आहे. भुवीला आणि मुलांनाही ड्रेस नाही घातले, दोघांनाही जीन्स घातले, थोडेफार आमच्यासोबत मॅच होतील असे, कारण थंडी वाजेल त्यांना म्हणून. अनिकेतलाही तसं शर्ट दिलाय मी की हे घाला. आणि आता आम्ही निघालोय. आमचं साडेआठचं टार्गेट होतं, पंधरा मिनिट लेट आहोत, पावणे नऊ वाजले. तिकीट चालू होतं तिथे साडेआठ वाजता I think. तर चला आजची आजचा दिवस कसा कुठे कुठे जातो ते आता आपण बघूया.
असं नाही दे.
तर आता आम्ही चाललोय बोट राईडला आणि इथे बोट राईडला इथे मेड ऑफ the mist आहे, तिथे येऊन पहिल्यांदा तिकीट घ्यावं लागतं. तर पहिल्यांदा तर आम्ही तिकीट काउंटरला उभे आहोत आणि त्यानंतर बघू किती वेळ वेटिंग आहे ते. So let's go Bhuvi. So आम्ही चाललोय आता एकदम जवळून Niagara आजमावण्यासाठी. काल तर बघितला पण लांबून, म्हणजे तोही जवळून होता, पण आज आम्ही त्याच्या स्पर्श घ्यायला चाललोय त्याचा. आता तिकीट घेत आहे.
सो आता इथे आपण तिकीट घेणार आहोत. आम्हाला दोघांची तिकीट घ्यायची आहे. इतर अंडर अंडर फाईव्ह असेल तर फ्री आहे आणि स्ट्रोलर वगैरे आतमध्ये अलाउड नाही आहे, पण आपण बाहेर पार्किंगमध्ये ठेवून देऊ.
तर इथे मेन पहिल्यांदा made of the mist observatory आहे, made of the mist observatory. तर तिथून पण पूर्ण वॉटरफॉल दिसतात आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन बोट राईड आहे. तर ते दाखवते मी आता तुम्हाला. आणि इथे बघू शकता सुंदर असा रेनबो आलेला आहे. तर मेड ऑफ the मिस्टच्या ऑब्झर्वेटरीचे जो मेन पॉईंट आहे तिथून हा पूर्ण Niagara Fall दिसतो. म्हणजे अमेरिकन फॉल आणि हॉर्शू हे दोन्ही आणि वॉटरफॉल पूर्ण दिसतात इथून. पूर्ण व्ह्यू छान मिळतो वरून.
कांचू.
ऍक्च्युली अचानक लाईन वाढली, आम्ही फोटो वगैरे काढत आहे.
तर आता लोक सगळे चालली आहेत बोट बोटीच्या दिशेने. लाईन खूप होती, अचानक लाईन वाढली. तरी पण आम्ही सकाळीच गेलेलो, एवढी म्हणजे खूपच अशी जास्त क्रेझी अशी गर्दी नव्हती आणि मंडे पण होता. पण इथे असं काही नसतं मंडे वगैरे, नेहमी तेवढीच गर्दी असते. तर हे बघा, बोट दिसली आहे आणि निळ्या कलरचे पांचो घातलेली लोकही त्याच्यामध्ये दिसली आहे आणि आम्हीही चाललो आहे बोटीच्या दिशेने. खूप उत्सुकता आहे, कधी एकदा नायगराला भेटतोय असं वाटतंय.
सो आता आम्ही पुढे आलोय आणि आता इथे पांचो देतोय.
दोन्ही घेतो वर करतो.
ॲक्च्युली मला हा कलर, पाण्याचाच कलर आवडला. असा एक वेगळाच विशिष्ट पद्धतीचा म्हणजे हिरवसर ब्ल्यू असा हा कलर आहे पाण्याचा. दोन्ही बाजूला दोन देश, कॅनडा आणि इकडे अमेरिका.
सो आता इथे पांचो दिलेले आहेत आणि आम्ही घातलेले आहेत, पण खूपच जास्त गरम होत आहे. खूप म्हणजे खूप असे घाम यायला लागले. आणि का
अनिका, अनिकाला पण दिलंय ते, है ना?
असे फोटो.
परफेक्ट आहे ना मूवीचं? आपण लास्ट आहोत या बोटीवरती, आपण लास्ट.
सो आता आम्ही आलोय अप्पर डेकला.
तर आता बोटीचा प्रवास चालू झालेला आहे. प्रचंड वारा आणि ज्या नदी, त्या रिव्हरमधून आम्ही आता चाललेलो आहोत आपल्या नायगराच्या भेटीला. समोर तुम्ही दृश्य पाहतायत, अमेरिकन फॉलवरून कोसळतोय. त्याच्या बाजूला एक छोटासा फॉल दिसतोय ज्याचं नाव आहे ब्रायडल वेल. ब्रायडल वेल याचं नाव का पडलं असेल, कारण त्याचा जो आकार आहे तो वधूचा जसा घोंगट असतो तसा तसा त्याचा आकार आहे आणि म्हणून त्याला नाव पडलेलं आहे ब्रायडल वेल असं. आणि तिथेच केव ऑफ the winds, म्हणजे तिथे त्या धबधब्याच्या खाली थरारक दृश्य अनुभवण्यासाठी पण प्रेक्षक तिथे जातात. आणि आम्ही इथे बघू शकताय किती मस्त एन्जॉय करतोय, कारण एन्जॉय ह्याच्यासाठी करतोय कारण की अजून जो मेन जो शो आहे, पिक्चर अभी बाकी आहे म्हणतात, तसा जो मेन शो आहे तो बघायला आपण आता चाललेलो आहे, कारण तिथपर्यंत अजून आपण पोहोचलोच नाही आहे. आपण आता जस्ट अमेरिकन फॉल करून पुढे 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 हॉर्शू साईडच्या इथून चाललेलो आहोत. त्या साईडला जे सगळं दिसतंय तो आहे कॅनडा. कॅनडा ही कंट्री आहे आणि ती कॅनडाची जी लाईन आहे ती तिथनं दिसते आणि कॅनडियन जी लोकं आहेत त्यांची पण बोट ह्याच वॉटरमध्ये फिरत असतात.
तर आता आपल्या समोर येतोय सगळ्यात Niagara चा मेन मोठा धबधबा, ज्याला नाव हॉर्सशू
जो धबधबा आहे, पण तुम्ही काय फिल्मिंग करणार, फिल्मिंग करायला तिथे आपल्याला जमतच नाही, कारण तो नायगराचं जे वॉटर आहे ते पूर्ण त्याचे तुषार तुमच्यावर पडतायत, जोर जोरात हवा चालू आहे, असं वाटतंय की मोठं वादळ आलं आहे.
थांब इथे.
पांचो कुठचे पांचो तुमच्या डोक्यावरच नाही राहत आहेत. पांचो पकडणार की तुम्ही फिल्मिंग करणार? आणि फिल्मिंग सोडा, तिथे जाऊन फिल्मिंग करण्यापेक्षा स्वतः जो अनुभव घेणं हे खूप जास्त आहे असं मला वाटतं. ह्याचे जे तुषार आहेत पूर्ण म्हणजे आपण Niagara अक्षरशः पितोय असं वाटतं.
पुन्हा एकदा तुम्ही हा पूर्ण व्ह्यू बघा. अमेरिकन फॉलपासून पुढे जाऊन हॉर्शू आपला समोर दिसतोय. आणि मला मी एकदम पायथ्याशी त्यावेळी आम्ही तिथे पोचलो त्यावेळी काही मी फिल्मिंग करू शकले नाही, कारण मी मोबाईल आतमध्ये ठेवला. फि फिल्मिंग तुम्ही करूच शकत नाही तिथे, कारण एवढ्या जोरात वारा, तिथलं जे पाणी आणि तिथे स्वतः अनुभवणं हे खूपच छान आहे तुम्ही फिल्मिंगपेक्षा, कारण नाही ते होत की असं वाटतं की नाही सगळं बंद करावं आणि आपण फक्त ह्याचा अनुभव घ्यावा, तिथला लाईव्ह अनुभव असं वाटतंय. तर तुम्हाला आता हे एकदम धुरकट धुरकट दिसत असेल, कारण तिथे नाही तो व्हिडिओमध्ये येत होता, आ आहेच तेवढा मोठा तो हॉर्शू धबधबा. तर चला आता आपण हॉर्शूची भेट घेतली आणि आता आपली बोट फिरलेली आहे. समोर जे दिसतंय ते आहे रेनबो ब्रिज. रेनबो ब्रिज म्हणजे कॅनडा आणि अमेरिका ह्या दोघांच्या मैत्रीचं प्रतीक आहे आणि ते मध्ये आहे, तर त्याचं नाव रेनबो ब्रिज आहे आणि ते ब्रिज आता आपल्याला समोर दिसतंय.
आमची हालत बघू शकता आम्ही काय होऊन आलो. हा, Niagara पिऊन आलो आपण, Niagara पिऊन आलो, ऍक्च्युली Niagara पिऊन आलो पूर्ण.
रेनबो ब्रिज दाखवून पुन्हा एकदा बोट अशी फिरलेली आहे आणि पुन्हा एकदा अमेरिकन फॉलचं दर्शन घेत आहे. कारण पूर्ण पूर्ण असं अमेरिकन फॉल करून ते ब्रायडल वेल करून हॉर्शू फॉल करून बोट अशी फिरते. रेनबो ब्रिज बघ दाखवलं जातं हे जे आहे आणि तिथून पुन्हा एकदा लास्टचं दर्शन घेतलं दिलं जातं ते म्हणजे ह्या अमेरिकन फॉलचं. तर आता आम्ही जाता जाता पुन्हा एकदा अमेरिकन फॉलला बाय बाय करत आहोत, जी इथे Niagara फॉलची सुरुवात आहे, अमेरिकन फॉल जो आहे तो. आणि आता बोट पुन्हा निघालेली आहे रिटर्न जायला आणि हा वरून केवढा मोठा कोसळतोय तो बघा अमेरिकन फॉल.
तर आता आम्ही बोट बोट राईड करून आलो, अक्षरशः Niagara पिऊन आलो आम्ही. आणि आता तुम्ही इथे बघू शकता तिथून वरून पण एक जिथून कोसळतो. ऍक्च्युली काय होतं, बोट राईड ज्यावेळी करतो त्यावेळी ऍक्च्युली काय होतं बोट राईड ज्यावेळी करतो त्यावेळी कॅमेरा पकडून एवढे ते तुषार अंगावर उडत असतात, तर एवढं होत नाही तिथे शूटिंग करायला आणि एकदम समोरून एवढं चांगलं फिल्मिंग पण नाही होत. पण इथून तुम्ही आता वर आल्यानंतर यांना बघू शकता जिथून तो कोसळतोय हा पहिला वॉटरफॉल आहे ज्याचं नाव आहे अमेरिकन फॉल. त्याच्यानंतरचा सगळ्यात ह्यूज जो आहे तो आहे हॉर्शू आणि इकडे आहे मैत्री बीच. तर ज्याची सुरुवात होते हा जिथून हा कोसळायला सुरुवात होतो त्याचं हे पहिला जो जर त्याची जी सुरुवात होते Niagara फॉल्सची, तो पहिला जो आहे तो आहे अमेरिकन फॉल, जिथून तो कोसळतोय आणि त्याचा पूर्ण व्ह्यू ह्या वरून दिसतो मेड ऑफ the mist वरून, म्हणून याचं नाव मेड ऑफ the mist आहे.
हां.
तर हे बघा, पहिला इथून पूर्ण दिसतोय. त्याच्यानंतर मध्ये एक छोटूसा वॉटरफॉल आहे आणि सगळ्यात जो ह्यूज वॉटरफॉल आहे तो आहे हॉर्स. तर आता आम्ही फायनली नायगराला बाय बाय केलेला आहे. सॉरी, माझा गॉगल तुटला, त्यामुळे आता मला असं बोलावं लागतंय. अं, खूप ऊन आहे. बाय करायची जराही इच्छा नव्हती, पण करावं लागलं. तर आता चाललोय आम्ही पुन्हा न्यूयॉर्कला, म्हणजे न्यू जर्सीला. पुन्हा आता इथून आठ तासाचं फ्लाईट आहे आणि अनिकेतच्या एका दुसऱ्या फ्रेंडने बोलवलंय आज, जो त्यांच्या घरी जाणार आहे. बघू आता कधी पोहोचतो ते. आता आमचा जो प्रवास चालू झालाय, आता मध्ये दोन तासांनी स्टॉप घेतलाय.
जर तू जास्त पाहिजे.
मुलं कंटाळली खूप, तर इथे कॉस्कोत आलोय पेट्रोल भरायला. तर आता पेट्रोल वगैरे भरतो, थोडं खाली उतरलोय, यांना थोडं चालवतो, कारण मुलं कंटाळतात कंटिन्यू कार सीटमध्ये एका पोझिशनमध्ये बसून. अजून चार पाच तास लागतील पोचायला. अचानक आता आम्हाला अजून पोचायला तीन तास लागणार आहेत आणि अचानक एवढा पाऊस चालू झाला, एवढा की थंडरस्टॉर्म सारखा पाऊस चालू झाला. आम्हाला कार मध्ये थांबवावी लागली, कारण काय समोरचं दिसतच नव्हतं. एवढा पाऊस तर मी पहिल्यांदा इथे बघितला युएस मध्ये. अजूनही चालूच आहे पाऊस.
मध्येच आम्हाला हा केवढा पाऊस मिळाला तुम्ही बघू शकता. पूर्ण विजिबिलिटी गेलेली होती, काहीच दिसत नव्हतं समोर. मग शेवटी आम्ही गाडी बाजूला थांबवली सेफ्टीसाठी, कारण एवढा मोठा पाऊस चालू झालेला.
तर आम्हाला पोचेपर्यंत आता सव्वा अकरा झाले आहेत. आम्ही अनिकेतच्या एका फ्रेंडच्या घरी आता चाललो आहे. हे बघा, इथे बॅग वगैरे सगळ्या आता दुसऱ्या फ्रेंडच्या इथून पण कडले घेतल्या आणि आता आमची कार जी रेंटने घेतलेली होती ती द्यायला पण जायची आहे एअरपोर्टला. पण आधी आम्ही यांच्या घरी जातो, कारण त्यांना एवढा वेळ जागं राहावं लागलं आहे.
तर अशा प्रकारे Niagara रात्रीचा कसा दिसतो आणि दिवसाचा कसा दिसतो, Niagara पायथ्याशी जाऊन बोट राईड कशी आहे हे सगळं मी तुमच्याशी शेअर केलं आहे. आणि आजचा हा व्हिडिओ आहे इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय आणि स्वतःची काळजी घ्या. आणि न्यूयॉर्कचे व्लॉग आहेत सगळे, न्यूयॉर्क सिरीज जी आहे ती पाहायला विसरू नका. अजूनही न्यूयॉर्क सिरीज चालू आहे, अजून दोन व्हिडिओ चॅनलवर अपलोड होणार आहेत, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.